राम राम भावांनो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना. तर आता वाजलेले आहेत संध्याकाळचे सहा. मी पा काय काय काम करून आलो बरं का. मी दुपारी तीन वाजता बाजारात गेलो, तिथून बाजार करून आलो. आईन मी बाजारला गेलो होतो, बाजार बिजार करून आलो. आणि तुमची नानी आता संध्याकाळचे सहा वाजले, अजून आताशी घास कापायला आली, अजून घासच कापू राहिली. मग तुम्ही तिला विचारा आता का एवढा टाईम घरी राहिली, सकाळपासून काहीच काम नाही करेल आणि आली कुठं डायरेक्ट घासाला, ती बी अंधार पडल्यावर. मग घरापाशी वावर आहे ना, मग पाच मिनिटात जाऊन घास कापून यायचा ना. हा बासा घास कापून टाकला तिनं. अय हा किती वाजली?
काय मग काय करायचं आता?
हा
काय करायचं काय?
किती वाजली? हा घास कापायचा टाईम आहे का?
हा हा या ना, घास कापला जास्त नाही होत, <laughs>
अजून काही नको काढू शकला मोकार. या जरा घास कापला तर मग घास निघतो. आता मी रानातून गावातून आलो, गाडी गुरुला लागत होती, त्याला तर क्लासला जायचं होतं, पण मी म्हणलं आधी थांब मी मम्मीला घेऊन येतो.
जास्त नाही.
हम्म
मग मग आता अहो होतो एखाद दिवशी टाइम का काही.
हा कोण पण कोण पाहुणे आले होते म्हणे?
पाहुणे आले ते आज माझ्याकडं.
कोण आलं होतं?
हम्म, भाऊजाईची मम्मी, तिचे मामा मामी, तिचा भाऊ, अजून कोण होतं हो ते
हम्म ब ती त्यांचेच शेजारचे होते पाहुणे.
त्यांच्या शेजारचे.
ते कशाला आले ते पण?
अहो माझं भासा दुखत होतं त्याचं वालं, तुम्हाला कळलं असं ना व्हिडिओ मध्ये.
हम्म
मग त्याचं दुखत होतं आमच्या देवचं, मग आता त्याला भेटायला आले तिथे.
हा का,
आणि मग त्याला भेटायला यायचं होतं त्यांना, चाललं होतं आज आज उद्या उद्या, मग ते अचानक आले आज. तिने मग ते निघल्यावर त्यांनी फोन केला.
म्हणून टाइम झाला तुला?
हो असं कसं हो, इथून नाही इथून कसं काय निघले फोन करते, काही कोण बोला ते काय का येड्या चढते दुसऱ्या माणसाला, आज कुठं राहत असत.
कुठून इथून निघाल्यावर का तिथून? <laughs> येड्यात काढायची काही गरज आहे का भावांनो बहिणीनो? जे आधीच येडे राहतं त्याला काय येड्यात काढणार आहे तुम्ही?
हा खरंय खरंय, हा खरंय ना.
हा बरोबर आहे का नाही?
हा
अरे म्हणजे तुला नाही म्हणलो मी, असं जनरली सांगत होतो मी.
हा खरंय पा तुमचे नाना म्हणते नानी इडी आहे, जर मी जर इडी असले तर मग काय बरं पुढचं ओळखून घ्या तुम्हाला मी कामाला काय म्हणायचं ते.
काय आता या पदरी पडलं येड, आणि मग आता काय करीन हे शान गोड.
हा हा
<laughs> येडी येडी नाही तर काय आहे मग, आहे की नाही भावांनो बहिणीनो?
इडी का हो मी सांगा, माझ्या भावा बहिणींना विचारते इडी का मी? जर असले तर नक्की कमेंट मध्ये सांगा, नसले तरी सांगा.
सांगाच गाड्या तुम्ही आज कमेंटमध्ये सांगाच तुम्ही का हे येडच आहे म्हणून.
हा येड आहे का शहाणा आहे म्हणून सांगा नक्की.
हा आम्ही असं मस्त की चालू आहे आमचं काम.
हा हा
हे घास कापायचं काम चालू आहे पलीकडून. हे
अहो मग आता पाहुणे आले, स्वयंपाक केला, त्यांचे जेवण झाले पुरणपोळीचा.
काय स्वयंपाक केला त्यांना? हा, पुरणपोळीचा स्वयंपाक खरं सांग आता, हवा पाहुणे सुद्धा व्हिडिओ पाहतेत बरं का, खरं सांगायचं, पुरणपोळीचा स्वयंपाक पाहुण्याला केला होता का?
मी पाहुणे नाही, स्पष्ट शब्द सांगते, मी पुरणपोळीचा स्वयंपाक पाहुण्यांना केलाच नव्हता, कारण मला माहीतच नव्हतं पाहुणे येणार आहे म्हणून.
<laughs> मग
पुरणपोळीचा स्वयंपाक मी याच्या निमित्त केला का आज राम मंदिराचं काय होतं, भूमिपूजन, हा ते होतं प्रतीक स्थापना काहीतरी म्हणले तुम्ही, मला काही माहित नाही.
भूमिपूजन, भूमिपूजन नाही, प्रतिष्ठापना. काय होतं? <laughs> प्रतिष्ठापना.
हा मला नाही माहिती ते.
काय होतं? काय होत नाही, तू सांग, व्हिडिओ पुढे जायचं नाही.
अहो पण मी साधी गोळी, मग त्याच्यामुळे मला म्हणता येत ना.
नाही नाही सांग प्रतिष्ठापना
अहो मग तोंड आलेलं आहे नका बोला.
ना, तोंड आल्याचा आणि त्याचा काय संबंध येतो सांग. काय प्रतिष्ठापना?
तर त्याच्या हा
प्रतिष्ठापना सांग सांग.
नका याला करू हो का,
नाही तू सांग, एकदा सांग. भावांना बहिणीने हिला प्रतिष्ठापना म्हणायला लाव, नाही तर हिला तोंडच दिसून देणार नाही मी, हिचा व्हिडिओ तोंडच दिसून देणार नाही. चला नाही दिस म्हण प्रतिष्ठापना
नाही येत मला म्हणतो, जाऊ द्या.
म्हण ना, प्रतिष्ठापना. हा ते म्हण एकदा, म्हण एकदाच म्हण प्रतिष्ठापना.
नाही हो नाही
काय सोपं आहे ना प्रतिष्ठापना.
प्रतिष्ठापना.
हा राईट, संपला विषय.
हा मग मला येत नाही असं काही थोडंच आहे का, तुम्हाला वाटलं मलाच लय येत.
परत म्हणून दाखव प्रतिष्ठापना.
प्रतिष्ठापना काय झालं का?
<laughs>
मग त्यानिमित्त आम्ही सगळ्यांनी आमची इथं सगळ्यांनी उत्सव साजरा केला. सकाळी गुढ्या उभारल्या, पुरणपोळीचा स्वयंपाक केला, मस्त सगळ्यांनी आनंद साजरा केला. बारा वाजे लोक उपवास धरला सगळ्यांनी, मग जेवण केले, देवा धर्माला सगळ्यांना नैवेद्य दाखवले. अन मग पण मग अचानक आला मला फोन का पाहुणे येऊ राहिले. मग आता पुरणपोळी स्वयंपाक केलेला आहे, तुम्हाला माहिती आहे शेतकऱ्याची इथं काय कमी नाही राहत. हं स्वयंपाक भरपूरच राहतो, एवढे पाच चार पाच.
सेल्फी स्टिकचा लाईट लावलाय मी आता, पहा तुम्ही, आम्हाला रानातच अंधार पडलाय.
हा
आता इथून जाऊन दूध काढायचं गायांचं, जेवण करायचे.
मग बघा, मग एवढे जण माणसं जेवून सुद्धा घरी स्वयंपाक आहे. अजून जरी पाच सहा पाहुणे आले तरी
ते किती जण होते समजा, दोन दोन चार आणि एक पाच, सहा जण होते मोठले, एक लहान पोरग होतं.
हा त्याच्यात एक जण एकच म्हणजे बाया माणसाला उपवास होता, मग त्यांना बटाट्याच्या पापड्या बिपड्या तळ्या, शेंगदाणे तळले.
त्याची दिली मी इनाच आणली, करून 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 करून.
हा चांगले. <laughs> मग असं तऱ्हेने बघा, मग ते म्हणते का तो पुरण पाहुण्यांना घातलं तर का नाही, मी स्पष्ट शब्द सांगते नाहीच घातलं मी, हे उत्सव साजरा केलाय आम्ही आज. मग आले पाहुणे, मग केलाय त्याच्यातच, म्हणजे त्याच्यात काय फक्त पोळ्या केल्या जास्त आणि भजे भजे काढले, पुरण तर होतच, गरम गरम पोळ्या केल्या, गुळवणी केलं, सार गरम केला, भजे काढले, झाले जेवण पाहुण्यांचे.
हम्म हम्म
मग हा मग
दिले पाहुणे वाटी लावून.
मला लहानपणी आहे का पाहुणे घरी यावं लय वाटायचं.
हा. का म्हणून?
कमून माहिती का, पाहुणे आहे का काहीतरी खायला आणायची.
का म्हणून? हा का म्हणून का?
हा, म्हणून असं वाटायचं पाहुणे यावा, आणि पाव पाहुणे आले का असं वाटायचे पाहुणे कवा जातील, मग ते पुढा उचकून खायला लागायचं ना.
हा. का म्हणून? <laughs> बाया मला जर माहित असतं इतके पिसाय करते तुम्ही. हं?
मग काय केलं असं?
मग काय मी तुम्हाला पिसाय मग काय ते म्हणले असते अगोदर चिरक पाडले असते काहीतरी. हं?
<laughs>
चिरक पाडता तुम्हाला माहिती आहे का? असं व- लहान लहान पोर आहे सगळे ब- असते ते एकमेकाला काहीतरी चिरक पाडते चिरक म्हणजे एखाद्या हा एखाद्याला म्हणते काय हो, अं, आद्याला काय म्हणते आद्रिया, भैयाला काय म्हणते डुबाका भैया, आणि दिव्याला काय म्हणते मुगली, गुरुला काय म्हणते गुरुत्या काहीतरी असं असे चिरक पाडत्या.
चिडवतेत त्या नावाने चिडवतेत. का हा काही म्हणते. हा
मग तसं तुम्हाला चिरक पाडली असती.
हा का काय पाहिजे अशी पिसळ
मग काही काही काय ना पण पाडली असती.
असं का?
म्हणले असते ढकळेल पिसाईल वाटायला <laughs> तुमचं लग्न काटाला
<laughs> पाटालाच झालं ना, तिच्या कडालाच झालं मग.
<laughs> असं म्हणलं असते.
तर आवर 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 तू बांध, चल आवर, लय उशीर झाला.
हं?
अरे अंधार पडला भावानं बहिणी बा, सगळीकडे बल लागली. तो मागचा हे बल दिसतो का तिथं आपलं घर आहे बरं का.
हं.
हां चल आवर तू, आवर बांध चल. काय होतं समजा आता आबा आता परत रात्री साडेनऊ लाईट येईन, परत रात्री साडेनऊला वावरातच यायचं आहे पाणी लावायला. हम्म मग असं नाही ना, काही उपयोग होत नाही ना. आपलं आपलं काम लवकर आवरायचं. पाहुणे जरी आलेले असले ना तर तुला माहीत होतं ना, ज्यावेळेस कळलं ना तुला फोन करून पाहुणे येऊ राहिले, त्याच्या आधी जेवण घासबीस कापून ठेवायचा ना.
घरची कामं कोणा केली?
अरे घरचे काम पण मग दररोजचेच आहे ना ती, हे दररोजचेच काम आहेत ना.
अहो ते नाही हो, हे पण दररोजच, पण गायांचं आवरलं शेण शेणकूर, गायांना वैरण बिरण.
हा गायांचं आवरलं. हा अरे असं नाही ना, पण मग रपा रपा आवरून घ्यायचं राव, पाहुणे यायचंय ना.
हा असं असतं.
बरं तो ह्या भाऊजाईचं गणगोत यायचं होतं ना. हम्म
तुमचं नाही कोणी
अरे तो ह्या भाऊजाईचं यायचं होतं, मग तुला आवरायला काय झालं होतं?
असं काय
मग रपा रपा आवरायचं देतं सोडून अंधार पडल्यावर घास कापायला जायचं, हे कोणता थाड झाला आता?
तिकडे काय तिकडे काय गेले उचलू लागाल या
हा उचलू येतो मी, फक्त तू रस्ता घरी एकदा.
रचित नाही, हे काय रसच राहिले.
काय मला हे असं अजिबात नाही आवडत भावानं बहिणीनं, हे काम आहे का असं झटपट झालं पाहिजे.
हम्म
मी पाहुणे ते आलेले वाटी लावले ते इकडं आलोय डायरेक्ट, तोवर तिचं घास कापून झालं नाही मोक्कार. हम्म काय
हा ना मग हा म्हणले तरी तुम्हाला रागाच येतो बाई, आज कुठं राहत असतं
अरे भावानो बहिणीनो खरं सांगू का तुम्हाला, हा बा आपल्या वावरात काय रे बिबट्या, बिबट्या आहे.
काय? हा
मग ही एकटी इकडं घास कापायला आली, भीती नाही वाटत का माणसाला? मग याच्याकरता माझं काय म्हणणं राहतं का बुवा लवकर काय असेल ते लवकर करायचं ना, अंधार पडून द्यायचा आणि मग काम सुचायचे आणि मग त्याचा काय
अहो सॉरी, एखाद दिवशी होतोय माग पुढं.
काय मोठ्यानं म्हण, मी नाही ऐकलं.
सॉरी सॉरी.
सॉरी पहिले घेऊ झकमारी मग.
आता काय करता,
असंच राहतं भाऊ, आमच्या दोघांची अशीच चिरका चिरकी चालू राहती. पण मग मला काय म्हणणं राहतं माहिती आहे का, काम हे कामाच्या टायमाला लवकर झालं पाहिजे, अंधार पडल्यावर नाही. आता चालू आहे समजा, आता ठीक आहे पाहुणे होते आज, पण काही टायमाला ते अंधार पडल्यावरच आहे घरापाशी वावर म्हणून मग असं नाही करायचं ना. हं?
मी सांगितलं ना तुम्हाला, या डाळा घास कापल्यावर जास्त निघतो.
काय असं कुठून जादा निघत असतो का घास?
मग
या बा एवढं असं टपूर गठुडं झालं घासाचं. आता तुम्हाला दिसाना, आता नानीच दिसाना, आता दिसली गाड्या. नानीचा कलर आणि तो कलर एकच झाला, त्याच्यामुळे नानी दिसाना,
मॅचिंग झालंय आमचं.
मॅचिंग कलर झाला.
तुम्हाला माहिती आहे का मॅचिंग?
माहिती आहे सगळं.
माहिती आहे? मला वाटलं तुम्हाला माहीतच नाही.
हम्म
इळा इळ्यावर पाय देता ते तिथं तुमच्या पायाखाली.
पुढे हम्म घे येळा लवकर आवर.
अहो थांबा ना आता, गठोड्याचं आलं
पहा बरं भावानो बहिणीनो किती अंधार पडलाय. हा काय राव, मग थंडी वाजू राहिली.
गिळा दे तेवढा
घे इथून हे बी ते.
बरोबर. भावानं बहिणीनं नुसतं गिळा मागितला तरी नानांनी दिला नाही.
अरे माझ्या हातात एका हातात मोबाईलची सेल्फी स्टिक आहे.
आता येळा गठोडं चांगला धरू लागा, नाही तर मग काय मला चिकटी उचलावं लागत.
हम्म.
जोरा उचला उचला जोरात उचला म्हणल्यावर का.
तू उचल ना.
हा चला,
चला नीटी पडशीन. भावानो बहिणीनो मी इलाय का कधीच निवडणुकीला उभा करणार नाही.
मीच राहणार नाही.
अरे पण तुला मी उभाच नाही करणार. काय होतं माहिती आहे ना,
काय नाही होत. पडली पडली.
तर पडली <laughs> तिच्या डोक्यावर गटुडं दिलं कधी.
अहो ते मग उंच किती होतं कस काय असं? हा टाकू गठुड गाडी काय मी गठुड घेऊन उभं राहू का मग?
हा कुठं राहून दे डोक्यावर, थांब पाच मिनिटं, अजून आपलं थोडा राहिला वेळ व्हिडिओला. हा मग तू नाही आंधरपटीवर घास कापायला आली ना तू, मग आता थोडा वेळ उभी राह.
नाही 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 हो, टाकू दे.
अरे राय म्हणलो तर थांब, ती शिक्षा आहे तुला ही. <laughs>
अशी कोणती शिक्षा?
थांब मला लय खोकला
हा बघा मग मला शिक्षा केली म्हणून तुम्हाला खोकला आला त्याच्यासाठी.
नाही, मला लय खोकला आलेला आहे. तू गटुडं डोक्यावर घेऊन राय.
नाही नाही मी होते होते गट.
थांब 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 ना.
अहो मग मला जड जाईल.
अरे पण गाडी वळून घ्यायची अजून.
हो का?
धरतोय आता तसं आता
हां सोडा. बघा भावांनो बहिणींनो, बघा नानाने मला किती मोठी शिक्षा दिली. कवच डोक्यावर गठोडं ठेवलं मायावाल्या, मला म्हणे शिक्षा आहे तुला. हां आज कुठं राहत असतं का? धरा गाडी वळवली का?
वळवली, चल हा टाक.
टाकू का?
तर भावांनो बहिणींनो असं आमचं आता हे संध्याकाळचं काम चालू आहे. आता इथून जाऊन आता जेवण, गायाचं दूध काढायचं, बरेच काम आहेत. तुमची नानी दिसाना बी याच्यात मला तर आता दिसली का?
जाऊ द्या, दिसली थोडी थोडी.
हां दिसली थोडी थोडी. तर सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
राम राम.